जिल्हा प्रमुख चषक 2025 मधून या स्पर्धेचे प्रणेते आदरणीय डॉक्टर देवानंद थळे साहेबांच्या वतीनं साहेबांचं विशेष स्वागत आणि सन्मान या मुख्य व्यासपीठावर, या संस्कार मंचावर केलं जातं. हॅलो. त्यानंतर या व्यासपीठावर मंचावर उपस्थित काल्हेर ग्रामपंचायत माजी सरपंच आणि विद्यमान सदस्य आणि त्याचबरोबर ठाणे जिल्हा कबड्डी संघटनेचे विद्यमान कार्याध्यक्ष आदरणीय भरत जेवण पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना देखील करूया आपण या स्पर्धेच्या माध्यमातून सन्मानित. आदरणीय संदेशजी म्हात्रे यांना विनंती की आपण भरतजी साहेबांचं विशेष विनंती करेन की आपण आपल्या शुभ हस्ते भरतजी पाटील साहेबांचं विशेष स्वागत आणि सन्मान या मुख्य व्यासपीठावर करायचा. संदेश सन्माननीय रुपेश म्हात्रे साहेब, आपण देखील त्या सत्काराला हातभार लावायचा आहे. खऱ्या अर्थाने मित्र, ही स्पर्धा संपन्न सिंहाचा वाटा आहे. या स्पर्धेसाठी तन मन धन ज्यांना मला अर्पित केलं आणि खऱ्या अर्थाने स्पर्धा सर्वोपरी संपन्न होण्यामागे ज्यांचा एक सिंहाचा वाटा आहे, असं दानशूर व्यक्तिमत्व या व्यासपीठ मंचावर त्यांचं स्वागत आणि सन्मान या.